स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रत्येक मालिकेचा एक मोठा चाहता वर्ग तयार झाला आहे. त्यापैकी एक म्हणजे मुरांबा. अभिनेता शशांक केतकर, शिवानी मुंढेकर, निशाली बोरुळे, सुलेखा तळवलकर, प्रतिमा कुलकर्णी, अभिजित चव्हाण अशा अनेक कलाकारांची मांदियाळी असलेली ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडली आहे. मुरांबा या मालिकेतील नवनवीन ट्विस्टने प्रेक्षकांना चांगलंच खिळवून ठेवलं आहे. शशांकने साकारलेले अक्षय असो किंवा शिवानीने साकारलेली रमा असो, प्रत्येक पात्र आता प्रेक्षकांना आपलंसं वाटू लागलं आहे. गेल्या दोन वर्षांपासून ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. आता ह्या मालिकेत एका लोकप्रिय अभिनेत्याची एंट्री होणार आहे. या लोकप्रिय अभिनेत्याच्या एंट्रीमुळे मुरांबा मालिकेत एक नवा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अभिनेता आशय कुलकर्णी मुरांबा मालिकेत झळकणार आहे. या संदर्भात आशयने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. येतोय मुरांबा घेऊन खळबळ करायला, नक्की पहा स्टार प्रवाह असं लिहित त्याने इंस्टाग्राम स्टोरी शेअर केली आहे. याशिवाय मुरांबा मालिकेचा एक होळीचा व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये आशयची एंट्री पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ पाहून आशय हा रेवतीच्या बॉयफ्रेंडच्या भूमिकेत झळकणार असल्याचं म्हटलं जात आहे.